अहो, आपण मराठी मराठी म्हणून मिरवतो, पण आपल्या महाराष्ट्रातल्याच किती जणांना छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज समजलेत? महाराजांना रिप्रेझेंट करतं की महाराजांना तुम्ही फॉलो करता हे दाखवतं. आपल्या दरबारामध्ये बायका नाचवल्या नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं व्यसन त्यांना नव्हतं. त्यांना व्यसन फक्त एकच होतं,
स्वराज्य.
नमस्कार, कसे आहात? मी आपला मित्र संतोष, संतोष खामकर. मी घेऊन आलोय आपल्या चॅनल संवाद याच्यावरती एक नवीन विषय. नवीन विषयाचं नाव आहे ट्रेंड. हां, बरोबर ओळखले तुम्ही, की जे मार्केटमध्ये हर प्रत्येक सहा महिन्यानंतर काहीतरी वेगळा ट्रेंड येतो. पण आजचा जो विषय हा फक्त ट्रेंड म्हणून नसणार आहे. का तर ट्रेंड ही जी आलेली एक कन्सेप्ट असती ही थोड्या काळासाठी कुठून तरी आलेली असती. पण आज ज्या आपला ट्रेंड घेतलेला आहे त्याच्यावरती हा खूप ऐतिहासिक विषय आहे आणि खूप जुन्या काळापासून आलेला आहे. आता तुम्ही सर्वत्र पाहत असाल की हे जी यंग जनरेशन आहे ती अशी दाढी वाढवती, मिशा बनवते, मिशांना पीळ देतात, कपाळावरती चंद्रकोरही असते. पण हे सगळं हे महाराजांना रिप्रेझेंट करतं की महाराजांना तुम्ही फॉलो करता हे दाखवतं. आणि ज्या वेळेला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना फॉलो करता तर गुणही त्यांच्यासारखेच असावे. ठीक आहे, तुम्ही त्यांच्यासारखे नाही बनू शकत, पण त्यांच्या नखाची धूळ, त्यांच्या पायाची धूळ जरी बनलात तरी खूप आहे. तुम्ही सर्वत्र बघत असाल यंग जनरेशनमधली कॉलेजची मुलं दाढी वाढवतात, मिशी करतात, ॲक्च्युअल महाराजांसारखा लुक ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण ते हे चुकतात हे सगळं करताना की त्यांच्या हातात तुम्हाला व्यसनी वस्तू दिसतात, जसं की विमल असेल, सिगरेट असेल, तंबाखू असेल, पान, गुटखा काही असेल, किंवा चौकात चांडाळ चौकडी करतात आणि आपले तीन चार मित्र घेऊन टवाळखोर करतात. अहो, हे सगळं करताना तुम्ही एक गोष्ट विचारताय, आपण ज्या हिंदवी स्वराज्य या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहे असे हे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज व श्री छत्रपती संभाजी महाराज यांनी कुठल्याही दुसऱ्या राजांसारख्या आपल्या दरबारामध्ये बायका नाचवल्या नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं व्यसन त्यांना नव्हतं. त्यांना व्यसन फक्त एकच होतं की आपली प्रजा, आपलं स्वराज्य हे सुखी आणि समृद्धी झालं पाहिजे. जर तुम्ही अशा स्वराज्यामध्ये जन्माला येताय आणि त्यांना फॉलो करता, पण तुमचं जे वागणं आहे रोजचं हे त्यांच्या विरोधात आहे, तर तुम्ही याच्यावरती विचार करण्याची गरज आहे की आपण योग्य दिशेने चाललो आहेत का?
तुम्ही योग्य व्यक्तीला फॉलो नक्की करताय, तुमचा फॉलोअर चुकत नाहीये, तुम्ही ज्या व्यक्तीला फॉलो करताय अगदी आणि अगदी बरोबर आहे. पण त्यांच्यासारखं उठणं, त्यांच्यासारखं बसणं किंवा त्यांना रोज नमस्कार करून, प्रणाम करून, चरण स्पर्श करूनच दिवसाची सुरुवात करणं जेवढं चांगलं आहे, त्याचबरोबर तुम्ही मग त्या लुकमध्ये, त्या गेटअपमध्ये तुम्ही एखादं धूम्रपान करणं, सिगरेट ओढणं, मी भरपूर ठिकाणी पाहतो. एकदम असा वीस बावीशीतला तरुण असतो की छानपैकी दाढी, अ, छानपैकी मिशा पिळलेली असती, कपाळावरती अर्धचंद्रकोर असतो, मात्र हातामध्ये विमलची पुडी असते आणि तो कुठेतरी असे हलवत असतो. कितपत योग्य दिसतो? अहो, तुमच्या ह्या एका चुकीमुळे आपल्या महाराजांचं नाव परप्रांतीयांच्या नजरेमध्ये कमी होतंय, ही एवढी क्षुल्लक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाहीये. चला, नशीब आहे की आत्ताच होऊन गेलेला छावा चित्रपटामुळं ॲटलिस्ट छत्रपती संभाजी महाराज हे सर्वांना समजू लागले आहेत. नाहीतर किती जण आहेत हो की ज्यांना छत्रपती संभाजी महाराज आजपर्यंत समजले पण होते आणि किती जणांनी आजपर्यंत छावा ही कादंबरी वाचलेली तरी आहे. अहो, आपण मराठी मराठी म्हणून मिरवतो, पण आपल्या महाराष्ट्रातल्याच किती जणांना छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज समजलेत? आपल्यालाच जर नाही समजू शकले तर परप्रांतीयांना आपण काय बोलायचं? मग त्यांच्या पुढं तर हे सगळं चुकीचंच चित्र जातं ना. तुम्ही आज कधी सहज चेक करा, तुमचे जे हिंदी भाषिक मित्र असतील त्यांच्याशी चर्चा करा, तुम्हाला लक्षात येईल. त्यांच्या नजरेत हेच येतं, ते डायरेक्ट बोलतात की अरे ये देखो कैसे कितने बढ़िया दाढ़ी रखी है, कितनी अच्छी मूछ है, जैसे कि छत्रपति शिवाजी महाराज है और छत्रपति संभाजी महाराज, लेकिन ये क्या कर रहा है? सिगरेट फूक रहा है, विमल खा रहा है, लड़कियां छेड़ रहा है, चौक में बैठ के ये क्या कर रहा है, दंगा कर रहा है. हे ऐकल्यावरती मला नाही वाटत की तुमची मान गर्वाने ताठ होत असेल, कारण तुम्ही जर महाराजांना मानताय तर ही गोष्ट ऐकल्यानंतर तुमची मान ही शर्मेने खालीच झुकली पाहिजे आणि लाज वाटली पाहिजे आपल्या या कर्मावरती की आपण काय वागतोय. विचार करा. थोडेसे कटू शब्द आहेत पण गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि जर तुम्हीच असे चुकीचा पायंडा पाडत असाल तर तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीने काय करायचं? का फक्त एकोणीस फेब्रुवारी आली आणि मार्च महिना आला तर महाराजांचा बलिदान दिन व छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची आणि तेवढ्या दिवसासाठी करून विसरून जायची? अहो, जर तुम्हाला ट्रेंड बनवायचाच आहे ना तर असा बनवा की तुमच्या माय बहिणी कुणीही असू द्या, तुमच्या या स्वराज्यामध्ये रात्री अपरात्री कुठेही एकट्या फिरू द्या, तर तिने बिनधास्तपणे फिरले पाहिजे. का तर तिला समजलं पाहिजे ही जे तरुण पिढी जी आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे आहेत आणि आपल्या केसालाही धक्का लावण्याची कोणाची हिंमत नाहीये.
शंभूराजे, तुम्ही उद्याचे छत्रपती आहात.
तुमची मनगट ही शिवपोलादाची आहे, ती खंबीर कणखर आहे.
जी आबासाहेब.
हे ज्या वेळेला घडेल ना त्यावेळेला म्हणता येईल हा खरा आला छत्रपतींचा ट्रेंड. धन्यवाद. मी फक्त एवढंच बोलेल की जर माझ्याकडनं काही चुकीचा शब्द गेला असेल तर माफ करावं, पण माझ्या ज्या भावना आहेत त्या फक्त एवढ्याच आहेत की जर तुम्ही ओव्हरलुक जर पूर्ण महाराजांसारखा गेटअप ठेवताय तर त्यांच्या प्रतिमेला काही लालिमा कालिमा फासू नये असं कुठलंच कृत्य, कुठलीच वागणूक तुम्ही नक्की करू नये. जर हे माझं बोलणं पटलं असेल, आवडलं असेल तर माझ्या या चॅनलला Like, Subscribe व शेअर करा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व तुमच्या काही संकल्पना असतील तर तेही मला शेअर करा. मी माझ्या या संवाद चॅनलमधनं वेळोवेळी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सदैव घेऊन येत राहील. आपला मित्र संतोष खामकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.